श्री स्वामी समर्थ. एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी आहे श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन. स्वामी समर्थ महाराज प्रकट दिनानिमित्त आपण सर्व स्वामी भक्तांनी काही ना काही सेवा करायला सुरुवात केली आहे. कोणाची एकशे आठ पारायणांची सेवा चालू आहे, कोणाची एकवीस दिवसांची सेवा चालू आहे. आता ज्यांना काहीच करणे शक्य नाही त्यांच्यासाठी अकरा दिवसांची सेवा, सात दिवसांची सेवा, त्याबद्दल आजचा हा व्हिडिओ आहे. तुम्हाला तुम्ही स्वामी समर्थ महाराजांची तर सेवा करताच, पण तुमची इच्छा असेल तर तुम्ही दत्त महाराजांची सेवा सुद्धा स्वामी समर्थ महाराज प्रकट दिनानिमित्त करू शकता. तर कोणत्या आहेत ते से-, त्या सेवा ते जाणून घेण्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर बघा, आज मी तुम्हाला अशा काही सेवा सांगणार आहे की ज्या सेवा तुम्ही अकरा दिवस करू शकता, तुम्ही अकरा पारायणं करू शकता, सात पारायणं करू शकता. तुम्हाला एकवीस मार्च ते एकतीस मार्च हा जो अकरा दिवसाचा कालावधी आहे, या अकरा दिवसाच्या कालावधीमध्ये तुम्ही अकरा पारायणं करू शकता, म्हणजे दररोजचे एक पारायण अशा पद्धतीने तुम्ही करू शकता किंवा तुम्ही सात पारायणं करू शकता. किंवा आता या कालावधीमध्ये जर तुमची मासिक पाळी असेल तर तुम्ही थोडं आधी सेवा चालू करा किंवा एकतीस मार्च नंतर दोन तीन दिवस तुमच्या सेवा पुढे गेल्या तरीसुद्धा हरकत नाही. तर सर्वात पहिली सेवा म्हणजे स्वामी चरित्र सारामृत. स्वामी चरित्र सारामृतची जी सेवा आहे ती कशी करावी व त्याच्याबद्दलचे ऑलरेडी व्हिडिओ मी शेअर केलेले आहे, तारक मंत्राचा अनुष्ठानचा व्हिडिओ शेअर केलेला आहे, पण तरीसुद्धा थोडक्यात तुम्हाला सांगते. स्वामी चरित्र सारामृतचं तुम्ही एकवीस मार्च ते एकतीस मार्च अकरा पारायणं करू शकता. दररोजचं एक अशा पद्धतीने तुम्ही पारायण करू शकता. जर तुमची ऑलरेडी एकशे आठ पारायणांची किंवा एकवीस पारायणांची, अ, सेवा चालू असेल तर तुम्हाला परत दुसरी नव्याने सेवा करण्याची गरज नाहीये. पण ज्यांनी काहीच केलं नाही आणि ज्यांना सेवा करायची आहे त्यांनी अकरा पारायणांची सेवा करायची आहे. म्हणजे स्वामीचरित्र सारामृतमध्ये एक ते एकवीस अध्याय जे आहे ते तुम्हाला दररोजच्या दररोज पठण करायचे आहेत. असे अकरा दिवस तुम्हाला अकरा पारायणांची सेवा पूर्ण करायची आहे. त्याचप्रमाणे स्वामीचरित्र सारामृत हा ग्रंथ खूप सोपा आहे, समजायलाही सोपा आहे, वाचायलाही सोपा आहे. कमीत कमी एक तास लागतो आणि जे नवीन आहे त्यांच्यासाठी दीड ते दोन तास लागतात. दुसरी गोष्ट, त्याच्यामध्ये स्वामींच्या लीला वर्णित केलेल्या आहे. प्रत्येक ग्रंथामध्ये आपल्याला काही ना काहीतरी संदेश दिलेला आहे. स्वामींच्या लीलांमधून आपल्याला त्याच्यामध्ये इतकं रमून जायचं आहे की आपण साक्षात त्यावेळी तिथे होतो असा आपल्याला भास होतो, इतकं ते समजायला सोपं आहे. दुसरी सेवा आहे श्री स्वामी समर्थ या मंत्राचा अकरा माळी जप करणं आणि तिसरी सेवा आहे अकरा वेळा तारक मंत्र म्हणणं. या तिन्ही सेवा तुम्ही जर केल्या तर अतिशय उत्तम, पण जर नाही तुमच्याकडून तिन्ही सेवा झाल्या तर ॲटलिस्ट स्वामीचरित्र सारामृतची सेवा तर तुम्ही नक्कीच करा. किंवा मग तुम्ही अकरा अकरा माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचं संकल्पयुक्त सेवा अकरा दिवसाची करू शकता किंवा तुम्ही अकरा वेळा तारक मंत्राची सेवा करू शकता. म्हणजे अकरा दिवस तुम्हाला दररोज अकरा अकरा वेळा तारक मंत्राचं अनुष्ठान करायचं आहे, ती सेवा सुद्धा करू शकता. या तिन्ही सेवा तुमच्या प्रत्येक संकटावरती, प्रत्येक इच्छापूर्तीसाठी खूप प्रभावी आहे. या सेवा करताना तुम्हाला संकल्प पण घ्यायचा आहे. जर तुमची कुठली इच्छा असेल, संकट असेल, तुम्ही संकल्प घेऊ शकता. अगदी मी तर म्हणेल तुम्ही संकल्प न घेता कुठलीही सेवा करा, कारण जेव्हा आपण संकल्प न घेता निस्वार्थीपणाने सेवा करतो ना, तेव्हा स्वामी आपल्याला सगळं काही देतात.
पण तुमची इच्छा असेल तर तुम्ही संकल्प करू शकता, मी तुम्हाला फोर्स करणार नाही, कारण आपण प्रत्येकजण संसारिक माणसं आहोत आणि प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काही अडचणी असतात, त्यामुळे संकल्पयुक्त सेवाच आपण करत असतो. त्यानंतर तुम्हाला सर्वात महत्त्वाचं जर सांगायला गेलं तर दत्त बावनी स्तोत्र हे अतिशय प्रभावी असं दत्त महाराजांचं स्तोत्र आहे. तुमच्या कुठल्याही समस्येवरती तुम्ही अकरा दिवसांची दत्त बावनी स्तोत्राची सेवा करू शकता. तुम्हाला दररोज दत्त बावनी स्तोत्र अकरा अकरा वेळा पठण करायचं आहे. दुसरी सेवा आहे घोर कष्ट उद्धारण स्तोत्र. हे तर तुमच्या प्रत्येक संकटावरती आहे. तुमच्या घरामध्ये सतत वादविवाद होत असतील, भांडणं तंट होत असतील, त्याचप्रमाणे पैशाच्या काही समस्या असतील, कुठल्याही समस्येसाठी तुम्ही घोर घोर कष्ट उद्धारण स्तोत्र जर एकावन्न दिवसाचं संकल्पयुक्त सेवा केली आणि त्याच्यामध्ये दररोजच्या दररोज तुम्हाला एकावन्न वेळा घोर कष्ट उद्धारण स्तोत्र पठण करायचं आहे. अशा प्रकारे जरी केलं तर तुमचं कुठलंही संकट असो ते लगेचच दूर होतं. किंवा मग तुम्ही अकरा दिवस आता स्वामी समर्थ महाराज प्रकट दिनानिमित्त अकरा दिवसाची घोरकष्ट उद्धारण स्तोत्राची सेवा करू शकता. यामध्ये तुम्हाला अकरा दिवसाचा संकल्प करून अकरा दिवस घोरकष्ट उद्धारण स्तोत्र पठण करायचं आहे. ही सुद्धा अतिशय प्रभावी अशी सेवा आहे. त्याचप्रमाणे गुरुचरित्रातील चौदावा अध्याय, अठरावा अध्याय या याचे पण बघा तुम्हाला सेपरेट सेपरेट आध्यात्मिक शॉपमध्ये तुम्हाला छोटं छोटं ग्रंथ मिळून जातात. चौदावाचं सेपरेट, अठराव्याचं सेपरेट किंवा चौदावा आणि अठरावा एकत्र असा ग्रंथ तुम्हाला गुरुचरित्राचा मिळतो. ते सुद्धा तुम्ही आणून दररोजच्या दररोज गुरुचरित्रातील चौदावा आणि अठरावा अध्याय संकल्पयुक्त सेवा तुम्ही करू शकता. म्हणजे तुमच्या कुठल्याही इच्छापूर्तीसाठी, संकटासाठी. आता मी एवढ्या सगळ्या सेवा सांगितल्या म्हणजे तुम्हाला सर्वच करायच्यात का नाही? सर्व केलं तर अतिशय उत्तम, पण एवढं होत नाही हे मला माहिती. यातली कुठलीही सेवा जी तुम्हाला करायची आहे, दत्त महाराजांची करायची आहे, स्वामी समर्थ महाराजांची करायची आहे, तुम्ही नक्की करा. आता बऱ्याचशा जणांचा असा प्रश्न येईल की ताई आम्ही स्वामी समर्थ महाराज प्रकट दिनानिमित्त गुरुचरित्र साप्ताहिक पारायण करू शकतो का? अगदी तुम्ही गुरुचरित्र साप्ताहिक पारायण करू शकता, पण गुरुचरित्र पारायण करताना आपल्याला सर्व नियम अटी पाळाव्या लागतात. कारण गुरुचरित्र पारायण हे जेवढं वाटतं ना तेवढं सोपं नाहीये. प्रभावी पण आहे, दिव्य असा ग्रंथ आहे, त्याचे अनुभव पण पटकन येतात. पण गुरुचरित्र पारायण करताना आपल्याला व्यवस्थित नियम अटी पाळाव्या लागतात. महिलांना तर प्रत्येक नियम आणि अटी व्यवस्थित पाळाव्या लागतात, कारण गुरुचरित्र पारायण महिलांनी करू नये असं म्हटलं होतं, पण आपल्या परमपूज्य गुरु माऊलींनी आपल्याला गुरुचरित्र पारायण करण्याची संधी दिली, पण ती आपल्याला व्यवस्थित नियमांनी आणि अटीनेच करावी लागते. कारण दत्त महाराज हे खूप कडक देवता आहेत, त्यामुळे आपल्याला सर्व नियम सर्व अटी पाळूनच गुरुचरित्र पारायण करावं लागतं. जर तुमच्याकडून प्रत्येक नियम प्रत्येक अट व्यवस्थित पाळून गुरुचरित्र पारायण होणार असेल तर तुम्ही साप्ताहिक गुरुचरित्र पारायण नक्की करू शकता. कुठलीही सेवा जेव्हा तुम्ही करणार आहात तेव्हा तुम्हाला अगदी श्रद्धेने सेवा करायची आहे. कुठलीही सेवा सुरू करण्यापूर्वी तुम्ही स्वामी मठामध्ये केंद्रामध्ये जा, तिथे नारळ खडीसाखर अर्पण करा, महाराजांना मुजरा करा, तुमची इच्छा बोलून दाखवा किंवा संकट आहे ते बोलून दाखवा. महाराज मी स्वामी तुमच्या प्रकट दिनानिमित्त या या सेवा करणार आहे, त्या निर्विघ्नपणे माझ्याकडून करून घ्या, अशी प्रार्थना तुम्हाला करायची आहे. किंवा अगदी घरात तुम्ही स्वामींच्या मूर्तीपुढे, फोटो पुढे, दत्त महाराजांच्या मूर्तीपुढे, फोटो पुढे नारळ खडीसाखर ठेवलं तरी सुद्धा चालणार आहे आणि प्रार्थना करून तुम्हाला सेवा करायची आहे.
संकल्प जर तुम्हाला करायचा असेल तर तुम्ही संकल्प करू शकता, अदरवाईज तुम्ही अशीही सेवा करू शकता. दुसरी गोष्ट, सेवा करत असताना आसन घेऊन बसा, दिवा लावा, मुजरा करा आणि नंतर तुम्ही सेवा करू शकता. आता स्वामींच्या स्वामीचरित्र सारामृतसाठी तुम्हाला पूजा मांडायची का? तर पूजा मांडण्याची तुम्हाला गरज नाही आहे. अगदी स्वामींच्या समोर तुम्ही एक वस्त्र अंथरा, त्यावरती स्वामीचरित्र सारामृत हा ग्रंथ ठेवा, वाचन करा आणि तो ग्रंथ तसाच ठेवू शकता तुम्ही अकरा दिवस. अशा प्रकारे सुद्धा तुम्ही सेवा करू शकता. स्पेशल पूजा मांडण्याची गरज नाही. नैवेद्यामध्ये जर पाहायला गेलं तर सकाळ संध्याकाळ तुम्ही जे काही घरात बनवाल तेच तुम्ही नैवेद्य म्हणून दाखवायचं आहे. फळे ठेवली, दूध ठेवलं, खडीसाखर ठेवली तरी सुद्धा चालणार आहे. तर बघा, स्वामी समर्थ महाराज प्रकट दिनानिमित्त आपल्याकडून काहीतरी सेवा घडावी या विशेष तुम्हाला स्वामी चरित्र सारामृतची सेवा असेल, श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप असेल, तारक मंत्राची सेवा असेल, दत्त बावनी स्तोत्राची सेवा असेल, घोर कष्टोद्धरण स्तोत्राची सेवा असेल, गुरुचरित्राची सेवा असेल, गुरुचरित्रातील चौदावा अठरावा अध्यायाची सेवा असेल, तुम्ही नक्की करा आणि त्याचे छान अनुभव घ्या. बघा, जेव्हा आपण दोन पावले पुढे टाकतो ना तेव्हा महाराज आपल्याकडे दहा पावले टाकतात. आपण महाराजांच्या खूप जवळ आहे असं आपल्याला वाटतं, कारण महाराजांची मूर्ती इथे असेल आणि आपण इथे असेल तर आपल्याला वाटतं फक्त एवढाच डिस्टन्स आहे की आपल्याला महाराजांपर्यंत पोहोचायचे, पण इतकं सोपं नाहीये. महाराजांपर्यंत जेवढं आपण पोहोचण्याचा प्रयत्न करतो ना तेवढी आपली कर्म जर आडवी आली ना तर आपण लवकरात लवकर महाराजांपर्यंत पोहोचत नाही. म्हणजे जेवढा आपल्या कर्मांचा वाईट परिणाम असतो तेवढं आपण म्हणतो ना की ताई आम्ही खूप सेवा करतो पण आमच्या आयुष्यात अडचणी वाढत चालल्या, ते असं का होतं? तर जेवढी आपण सेवा करतो तेवढी आपली कर्म आपल्याला स्वामींपर्यंत पोहोचू देत नाही, तिथून आपल्याला मागे ओढतात, मागे खेचतात आणि त्यालाच आपण काय म्हणतो तर आपल्या आयुष्यामध्ये एवढी सेवा करूनही अडचणी येतात. मग तुम्ही सेवा करायचं सोडायचंय का? नाही. तुम्ही जेवढ्या जास्त सेवा कराल तेवढी तुमची कर्म लवकरात लवकर भोगून संपणार आहे. तुम्ही आत्ताच्या आयुष्यामध्ये कितीही चांगला असू द्या, तुमचा कितीही स्वभाव चांगला असू द्या, तुमचे कितीही कर्म चांगले असू द्या, पण मागच्या जन्मी केलेली कुठली तरी कर्म असतात की जी इतकी वाईट असतात की त्याचा प्रभाव आपल्या आत्ताच्या आयुष्यावरती होत असतो. तर तुम्ही ती कर्म दूर करण्यासाठी जास्तीत जास्त सेवा वाढवा. सेवा वाढवाल तसा तसा तुम्हाला त्रास भोगावा लागेल, पण तो त्रास हळूहळू कमी होणार. बघा, सगळे दिवस सारखे राहत नाही, प्रत्येकाचे दिवस बदलतात. आत्ता आपल्या आयुष्यामध्ये दुःख आहे ना तर तो काळ आयुष्यभर कधीच कोणाचा राहत नाही. थोड्या दिवसांनी आपल्या आयुष्यात पण आनंदाचे प्रसंग येतात. बऱ्याचशा जणांच्या प्रश्न असतात की ताई लग्न जमत नाहीये, ताई नोकरी लागत नाहीये, शिक्षण आहे पण करिअरमध्ये काहीच इम्प्रूव्हमेंट होत नाहीये, प्रमोशन होत नाहीये, आर्थिक चणचण सतत भासत आहे, संतती होत नाही, अशा अनेक सांसारिक अडचणी प्रत्येकाच्या असतात. त्यावर कुठली सेवा करावी? तुम्ही कुठलीही सेवा करा, कुठल्याही समस्येवर कुठलीही सेवा करा, पण ती सेवा करत असताना तुमच्या मनामध्ये श्रद्धा असायला हवी, संयम असायला हवा. कारण कुठली जेव्हा त्या गोष्टीची योग्य वेळ येते आणि महाराजांच्या जर मनात असेल तर महाराज ते आपल्याला लवकरात लवकर देतात. आपण जी गोष्ट आपल्या मनात ठरवलेली आहे ना की मला ती गोष्ट हवी आहे, ती जर आपल्यासाठी योग्य आहे, ती गोष्ट जर आपल्यासाठी चांगली आहे आणि ती चांगली असेल तर महाराज ते आपल्याला लगेच देतात. ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा. तुम्हाला मागण्याची गरज नाहीये. आपलं काम काय आहे? फक्त फक्त सेवा करणं, महाराजांवर विश्वास ठेवणं. आणि महाराजांचं काम काय आहे तर आपल्याला आपल्याला जे काही हवं आहे ते महाराजांनी देणं, तेही योग्य वेळ आल्यानंतर, आणि जे आपल्यासाठी योग्य आहे तेच महाराज आपल्याला देत असतात. तर स्वामी समर्थ महाराज प्रकट दिनानिमित्त तुम्ही सुद्धा यातील कुठल्या सेवा तुम्हाला ज्या शक्य होतील त्या करा, किंवा सर्व सेवा केल्या तर अतिशय उत्तम. या सर्व सेवा तुम्ही करा आणि त्याची अनुभूती घ्या. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. हा व्हिडिओ सर्वांसोबत शेअर करा, म्हणजे नकळत तुम्ही पुण्याचे भागीदार ठराल. Shri Swami Samarth. Bless you all.